एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, या जयंती उत्सवाच्या सर्वांना खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा देतो. हा आजचा जय भीम फेस्टिवल हा 18वा फेस्टिवल या ठिकाणी साजरा होतोय आणि या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सातारा लोकसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयसिंहराजे भोसले, त्याच पद्धतीनं या ठिकाणी ज्यांनी आता मार्गदर्शन केलं त्या डॉक्टर प्रियाताई शिंदे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सुनील तात्या काटकर आणि ज्यांनी हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी 18 वर्ष आपल्याला जी पर्वणी या ठिकाणी मिळवून दिली ते आमचे मित्र संदीप भाऊ शिंदे, जिल्हा परिषदेचे सदस्य रेश्माताई शिंदे, तसंच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच सातारकर मंडळी. जे काही पुरस्कार दिले जातात त्यामध्ये समाजामध्ये ज्यांचं अतिशय चांगलं मोलाचं योगदान आहे अशा मंडळींचा गुणगौरव करणं हे आपलं आद्य कर्तव्य. या भूमिकेतून संदीप भाऊ शिंदेच्या माध्यमातून या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे डॉक्टर संजयजी साठे असतील, त्याच पद्धतीनं दिलीपजी भोसले, रवींद्रजी इनामदार, जमीर आतार अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या मंडळींचं भरीव योगदान आहे त्यांच्या कार्याला या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी कौतुक करण्यासाठी या फेस्टिवलच्या माध्यमातून हे पुरस्कार दिले जातात. त्याच पद्धतीनं या ठिकाणी भीमगीतांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महती समाजाला समजवण्यासाठी या ठिकाणी हा जो काही 3 दिवसीय अतिशय भरगच्च अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातोय आणि खरं तर जगाला या ठिकाणी दिशा देणारं अशा पद्धतीचं नेतृत्व आज आपल्या भारत देशामध्ये होऊन गेलं. ज्यांनी भारताला एक राज्यघटना दिली की ज्या माध्यमातून आपण बघतोय आजूबाजूच्या देशांमध्ये एक अराजक पसरलं जात आहे, परंतु या राज्यघटनेच्या माध्यमातून भारत देशामध्ये हे जे काही संविधान आहे हे अतिशय संविधानाप्रमाणे देशाची राज्यघटनेप्रमाणे कारभार चालतोय. त्यामध्ये समाजातल्या तळागाळातल्या व्यक्तीला सुद्धा या ठिकाणी आपले मूलभूत अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मिळवून दिले आणि त्यामुळं आज आपण पाहतोय की एक जगामध्ये अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व माझ्या माहितीप्रमाणे दुसरं होणे नाही. अशा बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्व बांधवांना या जयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.